पैठण येथे सिमेंट रोडचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने 30 जून पासून उपोषण सुरू. किरण घाटविसावे, युवा शहराध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, सार्वजनिक बांधकाम विभाग पैठण येथे 30 जून 2025 सोमवार रोजी उपोषणास बसणार आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पैठण शहरातील शिवाजी बँक राजवीर हॉस्टेल ते सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय पैठण येथे होत असलेल्या सिमेंट रोड काम अतिशय निकृष्ट होत आहे. या कामाची चौकशी करून कार्यवाही होईपर्यंत संबंधित कामाचे देयक देण्यात येऊ नये व दोषींवर गुन्हा दाखल करण्यात यावे. या प्रकरणी Republican Party of India Athawale पक्षाचे युवा शहराध्यक्ष किरण रमेश घाटविसावे सदरील प्रकरणी कारवाई न झाल्याने आमरण उपोषणास बसणार आहे. या प्रकरणी संबंधित कामाची चौकशी करणे, गुणवत्ता तपासणे, संबंधित ठेकेदार व अभियंता यांच्यावर तात्काळ योग्य ती कार्यवाही करणे व सदरील कामाचे देयक थांबवणेबाबत संबंधीय तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग पैठण यांनी दिशाभूल करणारे बोगस पत्र देऊन सदरील कामासंदर्भात सादर केलेली तक्रार नियमबाह्य पद्धतीने निकाली काढली आहे, जे चुकीचे आहे. कारण वास्तविक पाहता सादर केलेल्या तक्रारीत नमूद केलेल्या मुद्देनिहाय चौकशी होणे अपेक्षित असताना संबंधित अभियंता थातुरमातुर पद्धतीने पत्रव्यवहार करत प्रकरण निकाली काढले बाबत कळवलेले आहे, जे की चुकीचे आहे. याद्वारे आपणास विषयांकित प्रकरणी आपल्या स्तरावरून 8 दिवसात कार्यवाही न झाल्यास मला नाईलाजास्तव आपल्या कार्यालयासमोर दिनांक 30 जून 2025 पासून आमरण उपोषण करावे लागेल व याची सर्वस्वी जबाबदारी आपली व आपल्या कार्यालयाची राहील. कृपया याची गांभीर्याने नोंद घ्यावी, असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.